वकील व्हायचं होतं, मला वकील होता आलं नाही. मला आमदार व्हायचं होतं, मला आमदार होता आलं नाही. परंतु माझ्या बापाचं स्वप्न होतं की बेटा मी तुला चांगला शिक्षक करेल. माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण झालं, मी शिक्षक झालो. मी कुठं शिकलो माहिती का?
प्रयत्नांना यश मिळालं.
एक ते चार चौथी पर्यंत कोदोली, माहिती तुम्हाला कोदोली. नंतर मग कोदोलीहून जामनेरला जायला रस्ता सुद्धा नव्हता. मग मामाच्या गावाला, मग मामाच्या गावाला शहापूर, मग तिथे शिकलो. मग परत लहान भाऊ ते सगळे जामनेरला, मग अकरावीपर्यंत जामनेरला शिकलो. मग जामनेर नंतर पी डी सायन्स डॉक्टर महाजनाने आम्ही अंमळनेरला शिकलो. नंतर तिथून परत जळगावला शिकलो, तिथून परत फिरोजाला शिकलो. आपल्यात मन आहे बारा पेपरचा मुंजा, बारा पेपरचा मुंजा होतो. इतक्या ठिकाणी मी शिकलो. आणि नोकरी कुठे लागली? अलिबाग, रायगड जिल्हा, तिथे नोकरी लागली. तिथे अडीच वर्ष नोकरी केली. एक गाव मी सांगतो तुम्हाला माहीत असेल, सद्गुरू समर्थांचं गाव आहे रेवदंडा.
रेवदंडा.
त्या रेवदंड्याला मी नोकरी केली. आणि मग वडिलांनी सांगितली, बेटा माझ्याजवळ तू पाहिजे. म्हटलं ठीक आहे बाबा, तुमच्याजवळ पाहिजे, पण माझं प्रेम जास्त आईच होतं, म्हणून तिकडचा नोकरीचा राजीनामा दिला आणि जामनेर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एकवीस वर्ष त्या ठिकाणी मी सेवा केली. विद्यार्थ्यांना शिकवलं. किती विद्यार्थ्यांना शिकवलं? अकरा हजार विद्यार्थ्यांना मी एकवीस वर्षात शिकवलं. त्यातले इथे अर्धे विद्यार्थी इथे माझेच आहेत सगळे. माझी प्रॉपर्टी आहे, माझी संपत्ती आहे, माझं सोनं आहे, माझं धन आहे, माझा पैसा आहे, सगळे आहे ते. विद्याधन हे सर्वात मोठं धन आहे. बघा आता हे गुरु तुम्हाला विद्या शिकवतात, ज्ञान कमी होतंय का त्यांचं? वाढतंय. इतक्या पोरांना शिकवलं वाढतंय, पण पैसे माझ्याजवळ एक लाख रुपये, या सरांना दहा हजार दिले, नव्वद झाले, त्याला वीस हजार दिले, सत्तर झाले. म्हणजे संपत्ती ही ज्ञानासारखं दुसरं कोणतंही धन नाही. आणि म्हणून आज हे विद्यार्थी तुम्ही, आता थोडंसं मला वाईट पण वाटतं की आमचे विद्यार्थी पुढे गेला, आज पेपरात आहे, पगार किती? एक लाख रुपये, आणि पाच हजाराची लाच घेताना पकडला गेला. आता लाच कोणाकडून घेतली तुम्ही? भारतीयाकडून. देणारा कोण? भारतीय. आपण सर्व कोण? भारतीय. मग एक भाऊ दुसऱ्या भावाकडून लाच घेत असेल, मग हे आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं नाही आहे. आणि मग तुम्ही शिकून जर कलेक्टर, फौजदार, इन्स्पेक्टर बनत असाल आणि पैसे अशा प्रकारे वाम मार्गाने जर पैसे तुम्ही घेत असाल, आपले तुकाराम महाराज म्हणतात जुळून या धन उत्तम व्यवहार आहे. जर तुम्हाला धन कमवायचं असेल तर चांगला व्यवहार करा आणि त्यातून संपत्ती कमवा. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हेच सांगणं आहे, आज तुमच्यामधून तुम्ही तुमची भरारी आहे, मला फार आनंद झाला. भरारी नाव दिलं, तुम्हाला मोठी भरारी घ्यायची आहे. तुमच्यामधूनच या सामरोची एखादी मुलगी मला कल्पना चावला म्हणजे शास्त्रज्ञ दिसायला पाहिजे असं स्वप्न आहे. तुमच्यामधूनच एखादी राष्ट्रपती प्रतिभा पाटील व्हायला पाहिजेत. हा, आपल्या जिल्ह्यातली राष्ट्रपती प्रतिभा पाटील बोदवड तालुक्यातली आपल्या देशाची प्रथम नागरिक बनली. हा, मग तुमच्यातून एखादी चांगली राजकीय नेता इंदिरा गांधी व्हायला पाहिजे. तुमच्यातून एखादा चांगला पोरगा हा या ठिकाणी मोठा देशभक्त पोरगा कलेक्टर व्हायला पाहिजे. तिथे निमखडी म्हणून गाव आहे आपल्या तालुक्यातला, तिथला एक सागर देटे पोरगा हा ज्याचे आई वडील शेतामध्ये काळी कचरा वेचत होते आणि फोन आला की तुमचा मुलगा कलेक्टर झाला. किती आनंद, केवढं मोठं दिव्य स्वप्न की एका काळी कचरा शेतात राबणाऱ्या आई वडिलांचा मुलगा हा कलेक्टर होऊ शकतो. तुम्ही पण होऊ शकता. तिथे एक म्हण लिहिलेली आहे, a negative mind will never give a positive life. नकारात्मकता जर तुमच्या डोक्यात असली की मी हे करू शकणार नाही, मला हे जमणार नाही, मला ते जमणार नाही, तर तुम्हाला जीवनात कधीही यश मिळणार नाही. म्हणून बी पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा जीवनामध्ये. Yes, I will do it, मी हे केल्याशिवाय राहणार नाही. नेपोलियन बोनापार्ट हा जगामध्ये संपूर्ण जगावर त्याने राज्य केलं. नेपोलियन फ्रान्सचा तो राज राजा होता. तर त्याने सांगितलं, impossible word is not in my dictionary. माझ्या डिक्शनरीमध्ये अशक्य हा शब्द नाही. आणि अजून तुम्हाला सांगतो की अंधश्रद्धा डोक्यात ठेवू नका. देवाला पूजायचं असेल तर श्रद्धा म्हणून बघा, अंधश्रद्धा म्हणून भीतीपोटी कोणतीही गोष्ट करू नका. तुमच्या मनामध्ये जर भीती तयार झाली, आता या मुली बघितलेल्या आहे, आता पेपरात येतं काय, तर मग परीक्षेचं टेन्शन घेतलं, आत्महत्या. हा आत्महत्या, अरे एवढं जीवन केवढं मोठं आहे, तुमच्या शरीराची किंमत माहीत आहे का तुम्हाला? अरे एक किडनी, लोक पेपरात बघा येतात किडनी विकतात, किडनीची किंमत वीस लाख, आपलं तुमचं हृदयाचं काय फुफ्फुस कलेजा विकतात चाळीस लाख. कोट्यावधीचं तुमचं शरीर आहे. आणि म्हणून आत्महत्या नको. परवा एका क्लासला, सर कोचिंग क्लासला एका दहावीच्या मुलांमध्ये भानगडी झाली. क्लासमध्ये त्या मुलाला त्याने चाकू मारून मारून टाकलं. अरे हे कसले संस्कार?
असले वाईट संस्कार आपल्या नको. तुम्हाला परमेश्वरानं चांगलं मुख दिलेलं आहे, हे दिलेलं आहे, याचा चांगला वापर करा. बी पॉझिटिव्ह. सकाळपासून मी एक माझ्या जीवनाचं एक तत्व ठरलं, तुम्हालाही सांगून ठेवतो. सकाळी आपल्याला जाग आली तेव्हापासून तर आपण निद्रिस्त होतो, म्हणजे आपल्याला समजा मी झोपलो, एवढ्या वेळामध्ये एकही चांगली गोष्ट तुमच्या हातून झाली नाही तरी चालेल, परंतु एकही वाईट गोष्ट तुमच्या हातून होता कामा नये. जर वाईट गोष्ट तुमच्या हातून झाली तर तुमच्या मनामध्ये भीती तयार होते. भीती तयार झाली की सायन्स सांगतं, भीतीमुळे आपल्या मेंदूमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया होतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोन सिक्रेट होतात.